बऱ्याच लोकांना आपली कुलस्वामिनी कोणती आहे हे माहीत नसतं आणि मग त्यावेळेला काय करावे हे समजत नाही की आपली कुलस्वामिनी आपल्याला कशी माहिती होईल आणि योग्य व्यक्ती पण भेटत नाही की त्या व्यक्तीला आपण विचारावं म्हणून. सांगणारे जर समजा कोणी नाही आहेत घरामध्ये वडीलधारी मंडळी, तर मग अशा वेळेला काय करावे? तर एक पौर्णिमा आहे आज, कोणत्याही महिन्यातली पौर्णिमा तुम्ही घेऊ शकता किंवा दुर्गाष्टमी हा दिवस घेऊ शकता. या दिवशी काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा, त्याच्यावरती लाल रंगाचं कापड अंथरायचं आहे, एक छोटीशी गव्हाची रास करायची आहे, त्याच्यावरती एक कलश मांडायचा आहे आणि त्याच्यासमोर छोटी एवढी एवढीशी तांदळाची रास करून त्यावरती एक सुपारी ठेवायची आहे. ती सुपारी तुमची कुलस्वामिनी म्हणून तुम्हाला तिथे ठेवायची आहे. लाल पिवळ्या रंगाचा जो पूजेच्या दुकानामध्ये धागा मिळतो तो धागा लागेल, हळदी कुंकू लागेल, अक्षता तुम्हाला लागतील, दररोज एखादं फूल लागेल, धूप लागेल, ओला धूप घ्यावा आणि हे आणि देवीचं कोणतं दुर्गा चालिसा घ्या, श्री सुक्त घ्या, देवी सुक्त घ्या आणि तुम्हाला तेही म्हणता येत नसेल तर देवीचं नामस्मरण करा. ओम कुलदेव्ये नमो नमः हे एवढ्या मंत्राचा जरी जप केला तरी चालेल. मात्र पहिल्या दिवशी ज्या वेळेला तुम्ही पूजेला बसाल त्यावेळेला सुपारीला स्नान घालायचं आहे, ती धुवून घ्यायची, त्याच्यानंतर तिला हळद कुंकू व्हायचं आहे, गंध अक्षत व्हायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे की जी काही माझी कुलस्वामिनी असेल तिने मला स्वप्नामध्ये येऊन दर्शन द्यावे, मी तिची सेवा करण्यासाठी तयार आहे किंवा मी तिथे येणार आहे, तुझ्या दर्शनासाठी येणार आहे, अशा प्रकारची तिला प्रार्थना करावी. तुझी कृपा आमच्या कुळावरती राहावी म्हणून हे माते तू मला काहीतरी संकेत दे, दृष्टांत दे, स्वप्नात ये, अशी तिला विनंती करावी. आणि एका पाकिटामध्ये एकशे एक रुपये ठेवले तरी चालतील. दक्षिणा स्वरूपामध्ये त्या सुपारीजवळ किंवा कलशाजवळ एक पाकिट भरून कुलदेवीच्या नावाने ठेवून द्यावे. हा उपाय तुम्हाला सलग प्रत्येक पौर्णिमेला करायचा आहे. स्थान तुम्ही मांडून पण ठेवू शकता, उचलू पण शकता. हा उपाय जरूर करा. तुम्हाला दोन महिन्याच्या आत किंवा तीन महिन्याच्या आत तुम्हाला स्वप्नात दृष्टांत होणारच. पुढील माहितीसाठी संपर्क करावा.